ट्रॅक्टर व इनोव्हा गाडीच्या धडके ट्रक चालक व दोन कामगार ट्रॅक्टर व इनोव्हा गाडीच्या धडकेनं ट्रॅक्टर चालक व दोन कामगार गंभीर जखमी. बीड जिल्ह्यातील धारूर येथील ऊसतोड कामगार केरळ या राज्यात ऊसतोडीकरिता जात असताना धाराशिव जिल्ह्यातील आळणी फाटा लातूरला जाणाऱ्या महामार्गावर सारंग बिअर बारच्या शेजारी शुक्रवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास धाराशिव दिशेकडून भरधावाने येणाऱ्या इनोव्हा गाडीची आणि धारूरकडून ढोकीच्या दिशेने धाराशिव मार्गे केरळकडे जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या ट्रॅक्टरचा समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये दोन्ही वाहनाचे चक्काचूर झाले आहे. या झालेल्या गंभीर अपघातात ट्रॅक्टर चालवणारे ड्रायव्हर आणि सोबत असलेले दोन कामगार मुक्का मार लागलेला असून झालेल्या गंभीर अपघातात ऊसतोड कामगार आणि इनोव्हा गाडीतील इसमाचा कसल्याच प्रकारचा घातपात किंवा मोठी दुखापत झालेले नसल्याचे दिसून आले. यावेळी सदरच्या वाहनातील ऊसतोड कामगारांची घटनेच्या ठिकाणी भेट घेऊन घडलेल्या अपघातासंदर्भात तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने घटनेच्या ठिकाणी भेट घेऊन सहकार्य करण्यात आले.
बया, मुकादम कोण आहे?
मुकदम बाहेर गेले.
हं?
मुकदम बोलाय गेले.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
किल्ले धारूर.
किल्ले धारूर.
हा.
मग कधी झाली ही घटना?
5 वाजता, 5 5 वाजता, हा, पहाटे.
पहाटे? म्हणजे कोणत्या कारखान्याला जात होती गाडी?
इकडे तामिळनाडूला.
तामिळनाडू.
हा.
बरं, कोणाला काय अडचण म्हणजे घातपात झालेलं नाही ना?
थोडं लागलेलं आहे, मुक्का मार.
कोणाला लागलंय?
ड्रायव्हरला आणि समोर दोघं जण बसले त्यांना.
बरं, ही इनोव्हा गाडी कुठली होती?
इनोवा गाडी धाराशिवची.
धाराशिवची आहे का?
हा.
बरं. म्हणजे आपल्या ट्रॅक्टरमधले लोक काही कामगारांना काही झालेलं नाही?
हा, लागलेले पण थोडं किरकोळ लागले.
मुक्का मार लागलेला आहे.
हा.
बरं, कारखाना तर चालू झालेला नाही ना, आता कसं काय एवढं?
तामिळनाडूमध्ये चालू होती आता.
तामिळनाडूमध्ये चालू झालेत का?
हा.
कधीपासून चालू झाले?
हा, महिना झाला.
महिना झाला का? बरं.